नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसापूर्वी नागपूर या ठिकाणी असणाऱ्या संविधान चौकामध्ये तोडफोड झाली होती. त्या ठिकाणावरनं बीजेपीची रॅली गेली होती आणि त्या रॅलीनंतर जे आहे संविधान चौकामध्ये तोडफोड झाली होती आणि तिथले जे व्हिडिओ होते सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते आणि अनेक भीमसैनिकांकडनं ते व्हिडिओ शेअर देखील केले गेले होते. परंतु या घटनेकडे जास्त यामुळे पाहिलं गेलं कारण ती रॅली बीजेपीची जरी असली तरी देखील त्या ठिकाणी जे आहे आपले काही आंबेडकरवादी नेते देखील उपस्थित होते. त्या रॅलीमध्ये जे आहे सुरेखा कुंभारे असतील किंवा त्याचसोबत जोगेंद्र कवाडे व त्यांचे पुत्र हे देखील उपस्थित होते. त्या ठिकाणी संविधान चौकामध्ये असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती जे आहे त्या ठिकाणी जय श्रीरामच्या घोषणा देखील लावण्यात आल्या आणि आणखी काही खूप घटना त्या ठिकाणी घडल्या. त्या ठिकाणी दरवर्षी भीमसैनिक लाखोच्या संख्येने येतात, परंतु त्या ठिकाणी कधी तोडफोड होत नाही किंवा तिथले बॅरिकेड कधीच तुटत नाही. परंतु त्या दिवशी त्या ठिकाणचे बॅरिकेड तुटले आणि त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांमध्ये मध्ये ज्या मोठी संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळाली. त्याच पार्श्वभूमीवरती संविधान दिनानिमित्त त्या ठिकाणी आलेल्या सुरेखा कुंभारे यांना भीमसैनिकांनी हाकलून दिलं. तर चला नेमकं पाहूया त्या ठिकाणी काय घडलंय.
लाचारी आहे ही, आपल्या समाजाची लाचारी आहे. आज संविधान चौकामध्ये येऊन जय श्रीरामचे नारे लावत आहे, तुम्ही विरोध करायला पाहिजे.
त्यांना अधिकार आहे, त्यांना अधिकार आहे.
अधिकार आहे. चला माझ्यासोबत जा.
अधिकार आहे,
राम मंदिराजवळ, राम चला राम मंदिराजवळ जाऊ ना आपण आता.
अधिकार आहे त्यांना.
हा, चला ना तुम्ही, चला.
लावा लावा लावा. मी कशाला?
अरे त्या दिवशी तुमच्या समोर त्यांना अधिकार आहे, तुम्ही आमच्यासोबत अधिकारामध्ये राहा ना.
तुम्ही चला ना, तुम्ही इथे नारे लावता ते
हा, त्यांच्या अधिकारात मग आमच्या अधिकारात राहा ना मॅडम तुम्ही
इथे नारे लाव, इथेच नारे लावतात.
हा अधिकार
पण.
अच्छा ऐका,
नाही असा संविधानामध्ये तो बाबासाहेब.
हा, नाही ऐका नाही मॅडम, तुम्हाला ते नारे चालतात, तुम्हाला ते नारे चालतात.
दोनच मिनिटं ऐका, ऐकून घ्या फक्त, ताईचं ऐका, ऐकून घ्या. संविधान बाबासाहेबांनी दिला, आज संविधान दिन आहे. बाबासाहेबांनी या देशाच्या प्रत्येक नागरिकाला संविधान दिलेलं आहे, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याला स्वातंत्र्य दिले आहे, समानतेचा अधिकार दिलाय, न्यायाचा अधिकार. आपण बाबासाहेबांना एवढं संकुचित करून टाकलं की बाबासाहेब फक्त आमचा नेता, फक्त आमचा नेता, इतकं संकुचित, इतकं लहान केलं आपण. तसंच तथागत गौतम बुद्धाच्या धर्माला सुद्धा, भगवान बुद्धाच्या धर्माला
हे रेलिंग हे रेलिंग वगैरे तोडफोड झाली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे मग
त्याबद्दल तुम्ही आवाज उचलला, रेलिंग तोडली, जी रेलिंग तुटली, टाईल्स तोडली, असं म्हणजे काही करू शकतात.
रॅलिंग जे आहे तोडताड जे करणार आहे, ठीक आहे, नारे लावले, ठीक आहे, तोडताड केलं, रॅलिंग रॅलिंग जे आहे ते करायला पाहिजे.
आमच्या गर्दीमुळे झाली.
गर्दी याच्यापेक्षा जास्त गर्दी
गर्दीमुळे झालं पाहिजे, ठीक आहे, नारे लाव,
नाही मॅडम, गलत आहे मॅडम.
याच्यापेक्षा जास्त राहतात.
सांगा
माझं नाव राकेश धारगावे,
मॅडम मॅडम
त्यांचा भाग घेऊन तुम्ही बोलता
राकेश धारगावे.
या ना तुमच्या सोबत मी खुला चर्चा करायला तयार,
करायला आहे ना
नाही,
नाही, पण हे बरोबर नाही.
खुली चर्चा.
हा, तुम्ही समा समाजाचे
हा नाही मॅडम, ठीक आहे ना, तुम्ही चर्चा करायला तयार आहात, ठीक आहे.
नाही, आज
नारे लावण्याचा अधिकार.
अरे
संविधान दिन आहे, संविधान दिन इथे आदिवासी नाही आला पाहिजे का?
नारे लावण्याचा काय अधिकार नाही. बा हा?
नाही.
आदिवासी पण येतात, पण आदिवासींनी अशी नासधूस केलेली नाही.
इथे आदिवासी नाही आला पाहिजे.
काही असं
वाचांनी कधीही नासधूस नाही केली.
मॅडम,
अरे सगळेच या.
प्रेझेंट होते का इथे?
मी होतो, मी होतो.
अरे जाऊ
पण बाहेर दिले ना, इथे नाही दिले. नाही नाही
अरे वर लावले.
इथेच दिले मॅडम,
काय वरती लावले काय तुम्ही?
मी एफ I R करणार आहे त्यामध्ये.
नारे इथेच लागले आहेत, नारे इथेच लागले आहेत.
असं हे नको करा तुम्ही. हा? समाजाचा नेता
एफ I R करणारा मी आहे त्यामध्ये.
नारे
नाही आले पाहिजे का?
यायला यायला आपण कधी कुणाचा विरोध केलेला नाही.
विरोध केला नाही.
पर्टिक्युलर आमच्या स्थानावर येऊन हा, इथे
को- कोणाचा विरोध नाही केला.
तुला बाबासाहेब सर्वांचा आहे, देशाचा आहे.
बाबासाहेब आमच्या नाही, देशाच्या ज्या-
तर म्हणून का काही काही नारे लावायचा अधिकार आहे
तर म्हणून काही म्हणतील का? अरे म्हणून काही म्हणतील का?
धर्म किंवा
का?
काही म्हणतील का?
होती का जाती?
काही नारे लावायचा काही नारे लावायचा अधिकार आहे का?
मला एक गोष्ट सांगा ना, राम मंदिरामध्ये चला, पोद्दारेश्वर मंदिरमध्ये आणि जय भीम नारे लावू आपण.
हा देशाचा
देशाचा आहे, देशाचा.
हा, तर काही नारे लावायचा अधिकार आहे का?
तर पण का- तर काही नारे लावतील का इथं येऊन? हा हा?
काही नारे लावतील का?
चला.